रायगडच्या कर्जत तालुक्यातील Riva World Sanctuary and Charitable Trust Tembhare Ambivli येथून चोरले गेलेले मौल्यवान विदेशी पक्षी व इतर साहित्य कर्जत पोलिसांनी तब्बल तामिळनाडूतून हस्तगत केलं. चेन्नई येथे दोन चोरट्यांना अटक करण्यात आली असून तब्बल बारा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोळा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी फार्म हाऊसचे लोखंडी जाळे फोडून मौल्यवान विदेशी पक्षी व उपकरणं चोरी करून नेली होती. यात नऊ आफ्रिकन गे पॅरट, दोन ब्ल्यू गोल्ड मकाव, एक स्कार्लेट मकाव अशा बारा विदेशी पक्ष्यांसह काही महागडी उपकरणंही चोरून नेली होती. एकूण मुद्देमालाची किंमत बारा लाख इतकी कर्जत पोलीस तक्रारीत नोंद करण्यात आली होती. या घटनेत पोलिसांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. सीसीटीव्ही बंद आल्याने माहिती मिळत नव्हती. अखेर तांत्रिक आधार घेत तपासानंतर पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी हे पक्षी घेऊन दक्षिण भारतात पळून गेलेत. त्यानुसार पथकाने गुप्त माहितीच्या आधारे चेन्नई, तामिळनाडू येथे शोध घेत दोनही आरोपींना पकडला. अनिल रामकृष्ण जाधव, वय वर्ष एकोणतीस, राहणार वडवळ, तालुका खालापूर, जिल्हा रायगड येथे राहत होता, तर त्याचा साथीदार राजेश सिंग माही उर्फ समशेर सिंग, राहणार महिम पश्चिम, साईनाथ चौक, दिल्ली येथील आहे. या दोघांकडून चोरीस गेलेले विदेशी पक्षी व साहित्य पोलिसांनी हस्तगत केलं. ही कारवाई रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या नेतृत्वात कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी तयार केलेले तपासिक पथक अधिकारी राहुल वरोटे, किरण नवले, सुशांत वरक, समीर भोईर यांच्यासह मोठी टीम तयार करून चोरट्यांना यशस्वी पकडण्यात या अधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. जप्त केलेला मुद्देमाल बारा मौल्यवान विदेशी पक्षी, महागडी उपकरणं, गोल्ड मशीन्स, कवॉश मशीन व अन्य, एकूण किंमत बारा लाख. अटक आरोपींना न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. या कारवाईमुळे रायगड पोलीस आणि कर्जत पोलिसांची दक्षता दिसून आली आहे. विशेष म्हणजे नव्याने कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड आणि कर्जत पोलीस ठाण्याचे संदीप भोसले यांनी कार्यभार हाती घेतला. अनेक चोरीतील गुन्हे उघडकीस आणण्यात त्यांना यश मिळालं.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.